महत्त्वाचा भाग असतो नेहमीच जेव्हा महासंगम असतो आणि आठवड्याभराचा महासंगम आहे, 1.5 तासाचा भाग असणार आहे. आणि मला वाटतं ड्रामा आणि काहीतरी सण साजरा करणं असं एक छान मेळ घातलेला आहे यावेळच्या महासंगमनी. आणि सगळ्यांच्या लाडक्या मालिका म्हणजे लक्ष्मी निवास आणि कमळी यांचा महासंगम आहे. पहिल्यांदाच आमचा महासंगम होतो आहे, सो आमच्यासाठी सुद्धा स्पेशल आहे. आणि तो नुसता जनरल महासंगम नसून त्यात खूप ट्विस्ट अँड टर्न्स आहेत. सो माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे असं मला वाटतं. आणि जसं मी मगाशी म्हणते की ट्विस्ट टर्न्स ड्रामा तर आहेच, पण त्याचबरोबर काही सोशल कॉज असतात, काही गोष्टी असतात ज्या आपण अंडरलाईन करायला पाहिजे. मला वाटतं झी मराठी नेहमीच याच्यासाठी अग्रसर असते. तर जसं ह्या मालिकेत लक्ष्मी निवासमध्ये आता लक्ष्मीने आणि तिच्या सुनेने छोटा व्यवसाय सुरू केलेला आहे. सो या देशभरात ज्या बायका असा लघुउद्योग, गृहोद्योग सुरू करतायत त्यांना आमच्याकडून शुभेच्छा. आणि ते करताना किती मेहनत घ्यावी लागते हेही आम्हाला सीन्समध्ये करताना लक्षात येतं की हे सोपं काम नसतं. तर या मकर संक्रांतीला तुमच्या सगळ्या नवीन सुरुवातीसाठी शुभेच्छा. आणि आता मला वाटतं भावना सांगेल की ड्रामा काय आहे या महासंगममध्ये.
नेहमीप्रमाणेच खूप दिलखेचक ड्रामा तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्यामुळे भावना आणि सिद्धूच्या आयुष्यात श्रीकांत नावाच्या पात्राची पुन्हा एकदा एंट्री होणार आहे. ती एंट्री कशी असणार आहे हे तुम्हाला महासंगममध्येच कळेल. त्यांनी कुणाकुणाचे आयुष्य बदलणार आहेत, भावना आणि सिद्धू वेगळे होणार आहेत का नाही होणार आहेत, हेही तुम्हाला महासंगममध्ये बघायला मिळणार आहे. पण ही तर नुसती सुरुवात असणार आहे. हे 1.5 तासाचे महासंगम तुम्हाला पुढचे अनेक दिवस बघायचे आहेत आणि त्यामुळे कमळी आणि लक्ष्मी निवास या दोन्ही मालिकांच्या संगमात तुम्हाला अनेक लोकांचे संगम आणि अनेक लोकांची नाती तुटतानाही दिसणार आहेत. त्यामुळे ते तुम्ही नीट बघा, कारण कुठल्या महासंगममध्ये तुम्हाला काय अचानक बघायला मिळेल हे सांगता येणार नाही. त्यामुळे एकही एपिसोड मिस करू नका असं मला तुम्हाला आग्रहाचं सांगणं आहे. 1.5 तास तुम्ही बघताच, रोजच बघता, पण हा महासंगम असल्यामुळे कुठला पॉईंट कुठल्या वेळेत दिसणार हे आपण सांगू शकत नाही ना. त्यामुळे तुम्हाला 1.5 तास TV समोर बसून राहणं 8 ते 9:30 हे खूप महत्त्वाचं आहे.
मी हेच म्हणेन की जसं भावनाने पण सांगितलं की भावना सिद्धूच्या आयुष्यात जे काही बदल होणार आहेत, श्रीकांतची एंट्री असो किंवा जे काही पात्र त्यांच्या आयुष्यात बदल घडवून आणणार आहेत त्यांच्या पर्सनल लाईफमध्ये, तसंच जयंत, जान्हवी आणि विश्वाची ही स्टोरी पॅरलली चालली आहे, जे सगळे प्रेक्षक आतापर्यंत बघतातच आहेत. सो त्यांच्याही आयुष्यात खूप इधर मोठे शॉक येतील जे तुम्हाला महासंगममध्येच दिसणार आहे. जसं भावनाने सांगितलं की तुम्हाला त्यासाठी पूर्ण एपिसोड बघावे लागणार आहेत, कारण का जयंत जान्हवीची भेट होणार आहे नाही होणार आहे ह्याचं उत्तर तुम्हाला या महासंगममध्येच मिळेल. सो लक्ष्मी निवास आणि कमळी महासंगम.
म्हणजे मॉरल ऑफ the story अशी आहे की 11 तारखेपासून 8 वाजल्यापासून ते 9:30पर्यंत TV समोरून हलायचं नाही आहे, फक्त आणि फक्त झी मराठी पाहायचं आहे.
Thank you.
अच्छा, शॉक बिक तर खूप हो <laughs> घडणार आहेत, पण चांगल्या गोष्टीसुद्धा घडणार आहेत या महासंगममध्ये. जसं आजूबाजूला तुम्हाला स्टॉल्स लागलेले दिसत आहेत. सो या एक्झिबिशनमध्ये लक्ष्मी काकूचा एक स्टॉल असणार आहे, भावना आणि सिद्धूचा स्टॉल असणार आहे. तर तो कसला स्टॉल असणार आणि त्या स्टॉल्समुळे ते जे जे ते एक्झिबिशन करतायत त्याच्यामुळे त्यांच्या आयुष्यात खूप चांगल्या गोष्टीसुद्धा पुढे घडणार आहेत. सो ते काय असेल ते आपण या महासंगममध्ये बघूया.
एक छोटाच प्रश्न घेतो, तो चौघांसाठी आहे. नुकताच या मालिकेने एक वर्षाचा टप्पा ओलांडलेला आहे आणि हे खूप मोठं यश आहे, कारण मराठी टेलिव्हिजनमध्ये एक तासाची मालिका आजवर आलेली नव्हती आणि तुमच्यावर जे प्रेक्षकांनी प्रेम केलंय ते खूप मोठं आहे. काय तुमच्या मनात भावना आहे?
काय म्हणतात त्याला, ग्रॅटिट्यूड. म्हणजे मला वाटतं आम्हा सगळ्यांचं म्हणणं हेच आहे की याला देवाची कृपा म्हणतात, की एक पायनियर गोष्ट अशा पद्धतीने सुरू होते. म्हणजे मी आणि भावना आम्ही तर अगदी म्हणजे 23 डिसेंबरला आमची मालिका ऑनएअर जाणार होती आणि त्याच्या 2 दिवस आधी, कारण जेव्हा सुरुवात होते मालिकेची तेव्हा अनेक गोष्टी अडचणी येत असतात आणि आम्हाला खरंच माहीत नव्हतं की एक तासाची ही मालिका खरंच सुरू होऊ शकते का. म्हणजे आम्ही चर्चा पण करायचो, बहुतेक आता एक वेगळा प्रोमो येईल आणि मग म्हणतील की नॉर्मल अर्ध्या तासाचा भाग असणार आहे. पण मला वाटतं झी मराठीचं कौतुक, आमचे निर्माते सुनील भोसले आणि टीम यांचं कौतुक की आज वर्ष होऊन गेलेलं आहे आणि रोज सोमवार ते रविवार 8 ते 9 एक तासाचा भाग प्रदर्शित होतो आहे आणि तो नुसताच प्रदर्शित होत नाही आहे तर खणखणीत भाग प्रदर्शित होत आहेत आणि त्याचं लोक कौतुक करत आहेत, त्याच्यावर लोक वर्षभर प्रेम करतायत. तेव्हा नतमस्तक होऊन आभार मानण्यापलीकडे आम्हाला खरं तर काहीच करता येत नाही आहे. So thank you.
आणि मला एक जाणवलेली गोष्ट म्हणजे मी वर्षभर तुमचा सेट कव्हर करतोय, तुमच्या सगळ्यांचं जे बॉन्डिंग आहे ना ते जबरदस्त आहे.
<laughs> मला वाटतं यश कुठल्याही गोष्टीला, मग ते नातं असो नाहीतर मालिका असो, त्या यश तेव्हाच मिळतं जेव्हा वातावरण त्याला पुश करणारं असतं किंवा पॉझिटिव्ह असतं, पूरक असतं.
त्या बॉन्डिंग बद्दल
सो मला वाटतं ह्या नकळत गोष्टी आहेत, कारण आम्ही सगळेच, म्हणजे त्यात मेघन आणि मी या आधीच्या मालिकेत काही काळ काम केलं होतं, पण बाकी इथली सगळीजणं अगदी दिग्दर्शकांपासून अगदी निर्मात्यापासून ते अभिनेत्यांपर्यंत सगळे एकमेकांबरोबर पहिल्यांदा काम करतायत. सो मला वाटतं की माझ्यावर तर देवाची कृपा आहे असे मी म्हणेन, कारण मी ज्या ज्या मालिकांमध्ये काम करते त्यात जी मुलं असतात लहान माझ्यापेक्षा काम करणारी, जी माझी मुलं असतात, सुना असतात, नातवंड असतात, माझ्या नशिबी चांगल्या माणसांचा योग आहे आणि तो मालिका दर मालिका मला अनुभवता येतो. सो मी घरून निघते आणि मी नेहमी म्हणते की ते एक कुटुंब असतं आणि मी ठरवत नाही पण नकळत एक वेगळं कुटुंब माझं प्रत्येक मालिकेबरोबर तयार होतं. सो आत्ता तुम्ही बघताय की हे नुसतं म्हणण्यासाठी नाही पण खरंच ह्या मुलांशिवाय आयुष्य याआधी कसं होतं हे मला माहीत नाही आणि आता ह्यांच्याशिवाय कसं काय आयुष्य असू शकतं हा प्रश्न मला सातत्याने पडतो. आणि देव करो, आणि मला वाटतं माझ्या आधीच्या मालिकांमधली मुलंसुद्धा रोज माझ्या आयुष्याचा भाग आहेत आणि ह्या मुलांना पण काही पर्याय नाही आहे. एकदा का माझ्या आयुष्यात आलं की तुम्हाला राहावंच लागतं.
संक्रांतीच्या कॉस्ट्युममध्ये छान आहात, तर संक्रांत म्हटलं की तिळगुळ आला, तिळगुळाचे लाडू आले, तर आजवरची तिळगुळाची उत्कृष्ट वडी कोणाच्या हातची खाल्ली आहे? तुम्ही स्वतः तिळगुळाची वडी खूप करण्याचा प्रयत्न केला का? प्रत्येकाने सांगा एकंदरीत संक्रांतीबद्दल.
मी तिळगुळाची वडी कधीच नाही केली आहे, पण आजपर्यंत अप्रतिम वडी मी फक्त माझ्या आजीच्या हातची खाल्ली आहे आणि आता ती चव अनफॉर्च्युनेटली नाही मिळत कुठे, पण त्या पद्धतीच्या वडी असेल तशी तर मला खूप आवडते खायला. पण मी नाही प्रयत्न केला, पण करीन कधीतरी आयुष्यात एकदा प्रयत्न नक्की करीन.
ओके, सिद्धू तुझं?
नाही, मी तर ॲक्च्युली 6-7 वर्षाचा होतो तेव्हापासून तिळगुळ बनवायचो मी. नाही नाही, मजा करतोय मी. ॲक्च्युली आईच्या हातचे तिळगुळ खाल्लेत आणि मामीच्या हातचे तिळगुळ खाल्लेत तेवढ्याच संक्रांतीत. बाकी काय अजून?
आणि या वर्षभरातल्या आपल्या मालिकेच्या बॉन्डबद्दल काय सांग?
अरे बापरे, हां, काही नाही. ॲक्च्युली माझी पहिलीच सिरियल आहे, त्याच्यामुळे मी स्टार्टिंगला खूप नर्वस होतो. मग आता हळूहळू मी सगळ्यांबरोबर खूप चांगलं, I am friends with everybody, so that's it.
Man of few words.
Yeah.
Harshadatai, तुमचं तिळगुळाची वडी.
स्वयंपाकाचा आणि आपला काही संबंध नाही. माझ्याकडे बघून लक्ष्मी हे पात्र करत असताना खूप स्वयंपाकघरात सीन करते मी, पण माझा काहीच संबंध नाही. पण येस, माझ्या घरी एक वेगळी लक्ष्मी आहे माझ्या आईच्या रूपात आणि ती सुगरण आहे आणि तिच्याच हातचं सगळं खाल्लेलं आहे. सो मला असं वाटतं की प्रत्येकाच्या मनात तेच असतं की आपली आई आजी ह्यांच्या पलीकडे कोणाला छान स्वयंपाक करता येत नाही. पण माझ्या आयुष्यात खरं तर खूप बायका आहेत तशा. म्हणजे माझी आई आहे, माझी धाकटी बहीण आहे जी उत्तम स्वयंपाक करते, माझी मैत्रीण आहे मृणाल देशपांडे. ह्या असं संक्रांतीला वगैरे किंवा तिला असं एक ना लाडू बनव, चिक्की बनव वगैरे असं तिला एक्सपेरिमेंट करत शुगर फ्री बनव, मग त्याच्यात पौष्टिक काय करता येईल वगैरे असं असते. आणि आमच्याकडे आमच्या मालिकेत श्रद्धाताई म्हणून आहेत, ज्या विश्वाची आई करतात, त्या खूप सुगरण आहेत. तर त्यांना भेटाल तेव्हा त्यांच्याशी तुम्ही ह्या विषयावर नक्की चर्चा करा, कारण त्यांनी मला पौष्टिक लाडू डब्यात आणून दिले होते आणि ती चव अजूनही माझ्या जिभेवर आहे आणि she is amazing. So I think गेल्या काही दिवसातला पौष्टिक लाडू असा पदार्थ जर मी खाल्ला असेल आणि सुंदर, तर तो श्रद्धा साटम यांचा, बरोबर आडनाव घेतलं ना मी, श्रद्धाताई यांचा, विश्वाची आई ज्या करतात त्यांचा.
जयंत, तुझं काय?
जसं त्यांनी श्रद्धाताईंचं नाव घेतलं, मी आजकाल खूप विश्वा हाऊसमध्ये जाऊन सीन्स करत असतो, तर मला त्या तिकडे जायला ह्याच गोष्टीसाठी आवडतं की तिथे खूप काही डब्यामध्ये त्या आणत असतात खायला. म्हणजे माझ्यासाठी स्पेशली त्या गाजर हलवा बनवून आणतात आणि दोन दोनदा तीन तीनदा त्यांनी केलेलं आहे असं. सो येस, यावेळेचा म्हणजे मकर संक्रांतीचे तिळगुळचे लाडू पण त्यांच्याच हातचे खायला मिळतील असं मला वाटतंय. अदर दॅन that,
आणि जेव्हा तू खाशील तेव्हा सांग, आमच्याकडे पण पाठवायला.
हो, नाही मी ते घेऊन येईन. <laughs> सो येस, आणि लहानपणापासूनच तसं तिळगुळाचे जे लाडू मी खाल्ले आहेत ते माझ्या आईच्या हातचे तर खाल्लेच आहेत. अदर दॅन that असे वेगवेगळ्या पदार्थाने, म्हणजे मला स्पेशली हे आवडतं, ते साखर फुटाणे असतात एकदम बारीक त्याच्यासोबत लागलेले, ते एकत्र असं मिक्स करून खायला खूप आवडतं. <laughs> So yeah, oh okay, yes.
शेवटी आपल्या प्रेक्षकांना काय आवाहन कराल? इतकी छान सिरियल सुरू आहे, काय?
तूच करत आव्हान जरा सांग की 1.5 तासाचा भाग आहे तो रोज बघायचा आहे 11 तारखेपासून.
जसं लक्ष्मी आईंनी सांगितलेलं आहे आणि आईंचा शब्द म्हणजे तुम्हाला पाळावाच लागेल. सो 11 तारखेपासून, ओके, 11 तारखेपासून रात्री 8 वाजल्यापासून 9:30 वाजेपर्यंत लक्ष्मी निवास आणि कमळीचा महासंगम आहे. ह्या महासंगमात तुम्हाला खूप काही गोष्टी बघायला मिळणार आहेत आणि खूप एंटरटेनिंग आहे. सगळेच मेहनत करतायत, सो प्लीज आमच्या मेहनतीला फळ म्हणजे तुम्ही बघा ते एपिसोड्स आणि तुमचं प्रेम आत्तापर्यंत पोहोचेलच.
तुमचं प्रेम आमच्यापर्यंत पोहोचेलच आणि मग आम्ही नेहमीप्रमाणे तुमचे खूप खूप आभार मानूच.
<laughs>
या मकर संक्रांतीच्या तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद.